भुमरे तब्बल 45 मिनिटे जरांगे पाटलांजवळ बसून, सरकार सकारात्मक असून मुख्यमंत्र्यांशी बोलणार संदीपान भुमरे. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि खासदार संदीपान भुमरे हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. जवळपास 45 मिनिटे भुमरे हे जरांगे यांच्याजवळ बसले होते. काळजी घ्या, आम्हाला तुमची गरज आहे, असं भुमरे यांनी जरांगे पाटलांना म्हटलंय. लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, सरकार सकारात्मक आहे, आज रात्री मुख्यमंत्र्यांना बोलणार असल्याचं भुमरे यांनी म्हटलंय.
त्यांनी मनोज पाटलाला मी सांगितलं की स्वतः तब्येतीची काळजी घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या, आम्हाला आपली गरज आहे. आणि ही विनंती मी त्यांना केली किंवा आपण तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरला सहकार्य करा, ही त्यांना मी विनंती केली.
असं होतं की तुम्ही पालकमंत्री अजूनही आहात, खासदार आहात सरकारचे, तर सरकारकडून काही तुमच्याबरोबर बोलणं झालंय, काही बोलणार आहात?
सरकार सकारात्मक आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये मार्ग निघेल, मला सुद्धा खात्री आहे. आणि मी बी आज संध्याकाळी आणखीन शिंदे साहेबांशी संध्याकाळी मी बोलत आणि जितकं काही आपल्याला लवकर याच्यातून तोडगा काढता येईल, मार्ग काढता येईल, तितकं काढण्यासाठी शिंदे साहेबाला आम्ही विनंती करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
Bureau report, SBN Marathi, Jalna.